MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
जय बजरंग बली, जय वडार समाज बांधव ज्योती तरुण मंडळ हनुमान जयंतीनिमित्त दिनांक 21 मार्च 2025 रोजी मंडळाची मीटिंग आयोजित केली होती. सदर मीटिंगला खालील पदाधिकारी व सभासद हजर होते. अध्यक्ष मल्लय्या स्वामी, संस्थापक सोमनाथ अण्णा चौगुले, संस्थापक विष्णू अण्णा पवार, उपाध्यक्ष संतोष भाऊ चौगुले, सेक्रेटरी रविभाऊ निंबाळकर, कार्याध्यक्ष देवराज देशमुख साहेब, कॅशियर कुमारभाऊ भांडेकर, संस्थापक सिद्धाराम अण्णा कलशेट्टी, महेश अण्णा घोडके व गणेश अण्णा निंबाळकर. मीटिंगला हजर असलेल्या सभासदांची यादी खालीलप्रमाणे. सभासदाचे नाव: सोमनाथ चौगुले, गणेश निंबाळकर, मल्लय्या स्वामी, सिद्धू मंजुळकर, संतोष चौगुले, रवी निंबाळकर, कुमार भांडेकर, रोहित चौगुले, महेश चौगुले, विष्णू पवार, महेश पवार, जनार्दन काकी, युवराज काकी, विजू विटकर, अनिल चौगुले, सुनील चौगुले, भीमाशंकर देशमुख, संतोष माळवतकर, अंबादास घोडके, महेश घोडके, शैलेश निलंकर, पप्पू मंजुळे, राजू कराळे, देवराज देशमुख, देवीदास भंडारी, देवीदास जाधव, जकप्पा कांबळे, अजय स्वामी.
ज्योती तरुण मंडळ हनुमान जयंती मीटिंग शुक्रवार 21 मार्च 2025. मीटिंगला हजर असलेले सभासद सोमनाथ काका चौगुले, गणेश निंबाळकर, मल्लया स्वामी, सिद्धू मंजुळकर, संतोष चौगुले, रवी निंबाळकर, कुमार भांडेकर, रोहित चौगुले, महेश चौगुले, विष्णू काका पवार, महेश पवार, जनार्दन काकी, युवराज काकी, विजू विटकर, अनिल चौगुले, सुनील चौगुले, भीमाशंकर देशमुख, संतोष माळवतकर, अंबादास घोडके, महेश घोडके, शैलेश निलंकर, पंपू मंजुळे, राजू कराळे, देवराज देशमुख, देवीदास भंडारी, देवीदास जाधव, जक्कप्पा मामा कांबळे. त्यानंतर आजचे अध्यक्ष आहेत कार्यक्रम हे जे हनुमान जयंतीचे मल्लया भाऊ स्वामी. त्यानंतर संस्थापक अध्यक्ष सोमनाथ काका चौगुले, पुन्हा संस्थापक अध्यक्ष विष्णू काका पवार आणि हनुमान जयंतीचे उपाध्यक्ष संतोष चौगुले, सेक्रेटरी रवी निंबाळकर, कार्याध्यक्ष देवराज देशमुख, कॅशियर कुमार भांडेकर आणि संस्थापक अध्यक्ष सिद्धाराम कलशेट्टी.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.